एक खुलासा. आपली दुनियादारी हे आपले प्रसारमाध्यम. ना कुणाचे स्तुतीपाठक, ना कुणाचे भाट, ना कुणाचे निंदक. सत्ताधारी आणि विरोधक दोघेही समान अंतरावर. जो कर्तव्याशी प्रतारणा करील त्यांच्याविरुद्ध हा सारा प्रपंच. वर्ण, जात, लिंग, धर्म, पंथ कुठलाच भेद नाही. द्वेष नाही, असूया नाही की आत्मीयता. फक्त वास्तव तेवढे आपले, कारण दुनियादारी हीच तर असते.
इगतपुरी भरवीर बाल भैरवनाथ भंडारा महोत्सव. हिरवाईने नटलेल्या भरवीर खुर्द गावात धर्म उत्सवी गजबज. ढोल ताशांच्या जल्लोष, दिव्यांच्या झगमगाटात उजळली रात्र. श्रावण महिन्यात भक्तिभावाने साजरे होणारे धार्मिक उत्सव हे ग्रामीण भागातील संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. इगतपुरी तालुक्यातील भरवीर खुर्द या छोट्याशा खेड्यात श्रावणातील तिसऱ्या शनिवारी तेरावा बाल भैरवनाथ भंडारा महोत्सव मोठ्या श्रद्धा व उत्साहात पार पडलाय. सकाळी बाल भैरवनाथ मंदिरात अभिषेक आणि पूजा संपन्न झाली. त्यानंतर दुपारी भव्य मुखवटा मिरवणुकीने गावभर उत्सवी जल्लोष निर्माण झाला. भक्ती, परंपरा आणि जल्लोषाचा संगम असलेली ही मिरवणूक पाहण्यासाठी पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने हजर होते. संध्याकाळी महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. लहान थोरांनी प्रसादाचा आस्वाद घेत भक्तिभावाची एकात्मता अनुभवली. रात्री जागरण गोंधळ कार्यक्रम रंगला. विशेष आकर्षण ठरले ते वाघ्या मुरळींचे कलाविष्कार आणि बाहेरून गावातून आलेल्या गायन पार्टीचे भक्तिगीत. गावातील पोलीस पाटील रमेश टोचे, सरपंच रामभाऊ सारुक्ते तसेच परसराम बांडे आणि तानाजी बांडे यांच्या पुढाकारातून हा उत्सव यशस्वी पार पडला. गावकरी, पंचक्रोशीतील मान्यवर आणि तरुण मंडळींनी उत्सवाची शोभा वाढवली. आपली दुनियादारीसाठी डॉक्टर श्याम जाधव, इगतपुरी.